ही घेवाला.
आता सौदा चालू आहे. हा, काय सांगितली किंमत यायची जांभळ्याची?
एक पंचावन्न.
एक पंचावन्न. केवढ्याला मागितली?
एकतीसला मागे, एकतीसला मागे.
एक तीसला मागाले. बडाबर पुढे तिकडे सारख्या मापातले जनावर हात बघून घ्या मित्रांनो. दाताला दाताला कसे आहात?
चार चार.
दाताला दोन्ही चार चार आहे.
चार चार.
हो.
चांगले.
कसं आहे सुरू मामा, तुम्हाला इमानदारी अजिबात तुम्हाला किंमत राहणार माणसाची बघायला बरं.
पाच हजार लबाड बोलायचे, दिले हजार दोन हजार म्हणून.
काय झालं?
हो, त्याची एक पंचेचाळीस.
सौदा चालू आहे मित्रांनो ह्या बैलाच्या जोडीचा. चार दातमध्ये हात, जांभळ्या कलरमध्ये, रंगा भाशिंगाला उंचीला समान असलेले जनावर आहे.
हिला डायरेक्ट काळ्या सरडोसके जाणले तर भुकली ना वीस बावीस पोटी दिला बघा.
एकवीसला
नाही नाही राजू भाऊ,
एकतीसला मागायला,
नाही नाही नाही
एकतीसला मागायला.
एक तीसला मागायलेत काय?
नाही नाही, थांबा एवढं मग नाही, गळ्या आता गप्प नका गळ्या सरकाल वर न्यायच्या कुठं.
झाला सौदा.
काय राजू भाऊ, काय म्हणाल माझा बरोबर.
कसं झालं?
झाली एक चाळीसला.
एक चाळीसला जोड इकलाय मित्रांनो, बघून घ्या. लाईव्ह सौदा चालू आहे गोऱ्याचा.
लाखाच्या कमी द्यायचे, लाखाला द्यायचे, कमी द्यायचे. लाखाच्या खाली द्यायचे नाही भाऊ, लाखाला द्यायचे.
लाखाच्या कमी द्यायचं नाही म्हणजे चौऱ्याण्णव हजार म्हणजे.
तुझं कोण काय? आ तू- आ त्याला एवढं खरं बोललेलं पटालय का त्याला? एवढं तुम्हाला उकळून उकळून सांगायला ते खरं वाटत. मोलकर मारायला गोरी दे आता. दादा दादा शिदीलाच घे, घे शिदीलाच, शिदीलाच घे. हा, कोणी घेतंय आता? हे बयाना उचलल्या तरी कोणी घेतंय? केवढ्याला? ऐ, चौऱ्याण्णवला आणि पंच्याण्णवला. कोण देऊ लागले का? चोरून आणले काय?
आजच गोरे हात मित्रांनो, चौऱ्याण्णव.
लाखाला पंच्याण्णवला द्याला. देना चौऱ्याण्णव पंच्याण्णवला देना, देना लावून घ्या इथं सोयीच्या वक्राला लावून घ्या कामाला.
फुल पब्लिक सौदा चालू आहे बाजारमध्ये, बघून घ्या मित्रांनो. लोहा बाजारमध्ये आवदत गोऱ्याचा.
गाडी
साडे सत्त्याण्णवला घ्या म्हणाले तर चौऱ्याण्णवला मागणी चालू आहे. सत्त्याण्णव सत्त्याण्णव हजार पाचशे सांगितली फायनल किंमत.
तुम्ही गुलटी खाला, गुलटी तुम्ही खाला.
आम्ही आमची हिंमत
काय म्हणला मामा?
कमी लाखाला नाही.
ये आता उंटावर रशियाने चौदाचं बोला की दुसरे कशाला बोलायला?
तुम्ही खोड कशी लावायला?
काय चुकलंय?
नव्याण्णव हजार.
कशाला चुकलंय?
नव्याण्णव.
अडीच कमी लाखाला म्हणते, तू नव्याण्णवला म्हणा असं.
कोण म्हणलंय?
हे काय म्हणले भाऊ?
त्याच्यापासून घ्या गोरी म्हणजे.
तुझ्या असेल पुन्हा.
एक लाखाला हजार कमी ला द्यायचे, त्याच्या कमी द्यायचे नाही.
गोरे दलाली सुद्धा
एकच घासाला.
ए पांडू, युट्यूब वर ये. आमच्या याला जरा फिरवा जरा.
हे बयाना उचललं तर गोरी इकाले भाऊ.
कंटिन्यू बघतो.
जोड सुद्धा होता
कोणी घेणार माझ्यासारखं ध्यान लावून भाऊ.
माझ्याकडे आलीच
कोणी घेणार माझ्यासारखं हजार पाचशे वाढणार तर कशाला लावला? ध्यान करून गोरे घ्यायला लावला.
भाऊ, हे बघ.
सबस्क्राईब केले प्रत्येक व्हिडिओ येतात.
चौऱ्याण्णवला देतो मग, चौऱ्याण्णवला घेतो.
घ्यायचं नाही तर राहू द्या. राहू द्या. नाही, आता राहील राहिला आता. आता राहिला. आता एक पाच.
घालू नका हो तुम्ही.
एक पाचच्या खाली द्यायचं.
गरीब माणूस घरी जेवायला घ्या, जा.
नाही, कमी नाही. नाही, नाही.
चौऱ्याण्णवला द्या म्हणाला गोरे.
बयाना देऊन टाक.
हे बघ, चौऱ्याण्णवला दे
दादा, हो म्हणा. मला इकू दे गरीब माणसाला.
इकायचं म्हणून दाखवायला तुला भाऊ, चौऱ्याण्णवला द्या कोणी घेणार ते मी ध्यान लावून घेणार आहो.
चौऱ्याण्णवला मागितले, बघून
लाखाला हजार कमीला द्यायचे, त्याच्या कमी द्यायचे नाही. त्याच्या कमी द्यायचे.
तू अडीच कमी लाखाला म्हणाले, तू दोन कमी एक अडीच कमी.
असेल तर घ्या. म्हणजे म्हणजे गोरी आहेत चौदा मी करायला होय.
नाही तुला मोठेपणा.
नाही नाही एक रुपये
बोले ठोक तुझ्या मनावर.
नाही नाही.
नाही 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 नाही
जाऊ दे उगा आता.
आता काय तुला लय माणसं वाटत नाही एवढे भावताल. माणसं जमल्यावर किती घेतात गोरे?
त्याला घ्यायला हिंमत लागते.
नाही, एवढे माणसं जमल्यावर तुला किती घेतात
ऐकून घे की. तू ते तेवढे पांढरे उमरखेडचे डंगरे घे, हे घेणं होईना. तुला अडीच कमी म्हणला होती मागात नाही का तुझे?
नाही नाही, चॅनलला घ्या.
मला कशाला शाळा शिकवला?
दात लावलं नाही.
मोबाईल
दात लावलं नाही दोन्ही वासरं.
दादा, द्या ना चौऱ्याण्णवला गोरे.
एक रुपया कमी होणार.
घ्या जाधव, पंचावन्न द्या
अडीच कमीला. अडीच कमीला.
द्या कार्य करू का?
नव्याण्णवला द्यायचे, तिच्या कमी आपल्याला द्यायचे नाही.
एक लाखेल केकडा हवा कचरा तू कसं प्रिय जाय जोडी हो शिवलाच काही.
खातोच बघ.
गोची खाय ना.
फिरून फिरून इथंच यावं लागतंय.
घेताय घेताय
असले गोरे कोण देते त्याला?
हा.
काय तिळा इतकं बटा आहे का ढोराला कुठे?
घेते घेते.
हळदवचं गोरे हात आहे.
हा, हळदोचे आदत.
वयाला?
आता ते एक एक वर्षाचे.
एक एक वर्ष. काय किंमत ठेवली याची?
एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार. बघून घ्या मित्रांनो, पाया बियाला एकदम टॉप हात, गोम भवरा बट्टा काही नाही. याला टिकला आहे कपाळाला, त्याला नाही.
कपडा. कपाळा टीका आहे.
एक पिवळा कलर होईल यायचा, हा?
पिवळा कलर.
मामा, द्यायचे कसे होते?
हे द्यायचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तरला फायनल द्यायचे.
हा.
बरं, सोडून दाखवा बरं. काय कुठून हुडकून आणता हो बाहेर येण्याचे ना, काय चांगलं जोडा आहे. हां. एक्क्याऐंशी हजार सांगायला दादा. म्हणजे किती किती महिन्याचे वासरं असतील मग?
हे बारा चौदा चौदा महिन्याचे आहेत.
चौदा महिन्याच्या वासरामध्ये टॉप क्वालिटीचे गोरे हात मित्रांनो, बघून घ्या. गोम भवरा बट्टा काय बी नाही यायला. एक्क्याऐंशी हजार रुपये सांगायले. मामा, मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट ऐंशी एकवीस सत्याऐंशी.
शहाण्णव पासष्ट ऐंशी एकवीस सत्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो, ठीक आहे साहेब.
काय होईल फायनल किंमत?
म्हणलं की पंच्याहत्तरला देऊ.
पंच्याहत्तरला देणार. बरं, आलं जवळ गिरायक तर अजून जरासं कमी करून द्या, हजार दोन हजार.
कमी होतील.
बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो, ह्या गोऱ्याचा सौदा चालू आहे.
नाही, तसं म्हणून तसं म्हणून नाही.
केवढ्या बरं, केवढ्या ना तू?
एकावन्नला घेतो.
लय दूर दाखवायला हा.
लय आता एवढं आता तुम्ही सांगा.
वासराकडे बघून मोल करा जरा.
चीज बघ तू मला बघ.
बघलो, एक गांड्या आहे.
एक कांदा म्हणल्यावर घेऊ नका आता.
बुका आउट करा म्हणून आपल्याला लावून न्यायचं नाही.
एकावन्नला मागितले, बघून घ्या मित्रांनो. पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले दाखवा.
घोड्याकडे बघ, दोन दोन नमुन्याचे आहेत.
बहात्तरला देऊ
लागते.
लई बऱ्या बोललं तरी बी तिथंच यावं लागतंय कुठे गेलं.
ए महाराज, तुम्ही गेल्या बारला असंच केल्या, माणसाला बाजाराच्या बाहेर घेऊन जाता. उगा इथं बोला डायरेक्ट. चॅनल वाला मागे झिंडा काय तुमच्या? नाही तर काय. वास्त्र चांगले आणले.
पाच रुपये नाही ते चहा मी पाहिजे ये तुला मी पाहिजे तो चहा.
हे तुमचे होत मामा, याची काय किंमत सांगायला? पंच्याण्णव. लावलेत का कशाला? झोपले कशाला? पालत्या खोडाला झोपले. दाता लावतात. किती किती महिन्याच्यात वासरे? मोबाईल नंबर सांगा तुमचा. हां, नव्वद एकोणपन्नास सत्तेचाळीस झिरो दोन बहात्तर. काय होईल फायनल यायचे? पंच्याऐंशीला फायनल द्यायचे. बरं. पालत्या खोडाला लावून देत म्हणाले.
महाराज कसं वारे
काय लागत नाही आले तुम्ही म्हणलं त्याच्यावर खुराट म्हणाले तर एवढं म्हणलं काय एवढं काय हे झालं काय टाकून वासर हा मग हा काय
बर, वासरे विकतात, पिवळ्या कलर मध्ये येतात वासरे. हवा का त्या गोऱ्याने होतात हातात घेतल्यावर.
त्या पलीकडे गोऱ्यासारखं. हा कोणत्याला या कुठे जाऊ दे पळून त्याचा विचार करायचा.
हा
ज्योतीला ते बिलॉंग शेवट नाही काय नाही. सोडून बघा वासराला काही बेकार घेऊ नका.
बस कुणीकडे घेऊ इकडे ये आम्ही आम्ही.
सोड राही ना, बघा सोडून तर बघा तुम्ही वासर बघा तुम्ही तुम्हाला तुझ्या नंतर
हे चांगले आहेत जोडावर. हे कुठलं आहे दादा?
चेंडूचा
शेलू पेंडू. बर बरं, अवधातमध्ये आहे. किती महिन्याचं वासरू आहे?
हे का पंधरा महिन्याचा हा निसो
निसवल आहे काय? बरं, लागण चालू आहे समजा.
नाही आणखी एक सोडा
चढणं आले. चल बरं ह्याला पुढे. एकदम जबरदस्त क्वालिटीचा अवधातमध्ये गोर आहे मित्रांनो, बघून घ्या. काय किंमत ठेवली दादा याची?
ऐंशी
ऐंशी हजार एकाचेच. हा ना यार, काय पे कामा गिमाला धरले कशाला? नाही नाहीच. बघून घ्या, एकदम टाच लांडा आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये वासरू आहे. मारती घे.
नाही नाही मार
बर, घुऱ्या झुल्या बारा बट्टा काय बी नाही, जबरदस्त क्वालिटीमध्ये आहे वासरू. काय होईल फायनल किंमत?
हा
काय होईल?
पंच्याहत्तर
पंच्याहत्तर, त्याच्या कमी नाही काय? बरं बरं, कामाला धरलं असलं तर घेत होतो कोणी. होय हो, दम लावून.
कामाला वासरू आदत है.
हा वासरू आदत नाही तरी चलतात की आदत बी, त्याला काय आदत काय चलणार काय चलतात की आदतही चलतात. मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बावीस एकतीस चौऱ्याण्णव बावीस एकतीस चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी हा बावीस एकतीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
ठीक हो.
दाखवाय आणलं की इकायचे खरंच, मग किंमत बरोबर सांगून देऊन टाका होय की नाही?
ही काय आणलंय?
हा वासरू चांगला आहे, तुमच्या वासराला नाव बोट नाही, इकते चटकुन्या. लांब लचक आहे, पाया गेला चांगला आहे, टॉप आहे. साडेचार फूट असेल का हाईट? हां बघा की पुट्ट्या गिट्ट्याला कसा मजबूत आहे. हे तुमचंच होय का?
हा ते
बाबा ह्याचे काय सांगितले?
त्याची ऐंशी.
याचे ऐंशी. जोड लावले काय याचा? धावाला गेला जरासं.
हा नाही, एक चढ आहे, एकावन्न चढ एक हात दोन्ही बिन. हा हे लाल कंधारमध्ये आहे, ते पिवळ्यात ते एकावन्न चढ एक हात बाबा. सेलू पिंडूत लोक जनावर चांगले ठेवतात. काय खुराक यायला मार्गदर्शन करा जरा चॅनलच्या सदस्याला, काय खुराक देता काय नाही. तयारी कशी आहे बघा, गोल भरलेत वासरे. सरकी पेंडशिवाय दुसरं काही नाही. भिजून की सुकी? भिजून. किती किती ठेवता यायला? सरकी पेंड किती किती ठेवता? काय खडे मीठ वगैरे टाकता त्याच्यात? फक्त पेंडवर तयारी आहे. बर बर. टाळक्याचा कडबान पेंड. मोबाईल नंबर सांगितलं काय? बरोबर. त्याचे ऐंशी, त्याचे कमी होणार नाहीत. चालते, ठीक आहे.